नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज जो आपण चर्चेला विषय घेतला आहे त्यामध्ये आपण हळद पिकातील हुमणीचं नियंत्रण. शेतकरी बंधूंनो, गेल्या 2 वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये हळद पिकामध्ये कंदमाशी, हुमणी, कणसड असे मोठे मोठे आजार आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्या मागील कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, हुमणी हा अतिशय भयंकर प्रमाणामध्ये किडीवर हळदीमध्ये त्रास देत आहे. शेतकरी बंधूंनो, या गेल्या 2 वर्षामध्ये उन्हाळ्यामध्ये मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये होणारा अवकाळी पाऊस, वळीवाचा पाऊस जो असतो, त्यामुळे जमिनीतून भुंगेरे जे आहेत हुमणीचे लवकरच बाहेर येत आहेत आणि नरमादी मिलन होऊन आपल्या जमिनीमध्ये अंडे देत आहेत. आपल्या भागामध्ये जनरली जूनमध्ये आपण लागवडी होत असतात आणि हे भुंगेरे जवळपास एप्रिल मे महिन्यामध्ये जमिनीमध्ये अंडे घातल्यामुळे जेव्हा आपण लागवड करतो त्यावेळेस हे जमिनीमधून याच्या मोठ्या मोठ्या हुमणीच्या आळ्या तयार होऊन बसत आहेत आणि लहान लहान पिकाचा फाडसा पाडून टाकत आहेत. आणि आपल्या एकदा आळ्या मोठ्या झाल्या, आपल्याला जेव्हा पिकाचा फाडसा पडल्या लक्षात यायला की बाबा आपल्या पिकाला हुमणी लागली आणि आपण नियंत्रण करायला. एकदा हुमणी मोठी झाली की त्याचं नियंत्रण करणं थोडंसं कठीण जाते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, वेळेतच विचार करून जर आपण हुमणीवर नियंत्रण केले तर आपल्याला त्याचा भविष्यामध्ये फायदा होतो. हळद पिकामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात गेल्या वर्षी बऱ्यापैकी शेतकऱ्याला हुमणीमुळं उत्पादनात मोठी घट झाली, कारण हुमणी नियंत्रण करणं खूप अवघड गोष्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथं जर आपण शिफारस केली तर हे अपेक्स कंपनीचं क्रॉप गॉर्ड नावाचं प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये मेटारायझम अनस्पोली नावाचं एक जैविक कीड नियंत्रण घटक आहे. शेतकरी बंधूंनो, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला IPL कंपनीचं बी मेटारायझम खूप अतिशय उत्कृष्ट दर्जाचं आहे. जशी पर्सेंटेज असेल तशा पद्धतीने तुम्ही घ्या, पण आपण अपेक्स बायो कंपनीचं आपण प्रोडक्ट वापरलं आहे, हे इकोसॉर्टद्वारा प्रमाणित आहे. शेतकरी बंधूंनो, याचं जर आपण 2 लिटर एकरी जर प्रमाण घेतलं तर आपला अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या हुमणीचं नियंत्रण होते. याचा विशेष फायदा आहे की शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीतले जे मित्र किडी आहेत, मित्र बुरशी आहेत, याचा कुठल्या प्रकारचं नुकसान होत नाही आणि हुमण्या येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये प्रादुर्भाव होऊन त्याच्यावर मरून जातात. आणि लॉंग ड्युरेशन आपल्याला आपण एखादं जर कीटकनाशक वापरलं तर तो फक्त कीटकनाशकाचा प्रादुर्भाव तोपर्यंत नियंत्रण मिळते आणि नंतर तोच प्रॉब्लेम आपल्याला पुन्हा भविष्यामध्ये फेस करावा लागते. शेतकरी बंधूंनो, याच्यासोबत तुम्ही बिहेरिया वगैरे जर वापरलं तर आपल्याला कंदमाशी म्हणा, कणसड म्हणा, याच्यावर आपल्याला चांगलं नियंत्रण मिळवता येते. मेटारायझिममुळे सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे कणसडीवर कंदमाशीवर बी चांगलं आपल्याला नियंत्रण मिळवता येते. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, होईल तेवढं तुम्ही शेती जैविक ऑर्गॅनिक पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा, कारण सध्या आपण फक्त रासायनिक रासायनिक रासायनिकच्या नादात लागून पिकही घालवलं आणि जमीनही घालवलं आणि पैसाही घालवला आणि उत्पादनही घालवलं, असं आपलं चौकून नुकसान होत आहे. त्याच्यामुळे आता चहूबाजूनं शेतीचा विचार करा, कारण माती जिवंत आहे तोपर्यंत आपण जिवंत आहोत, शेतकरी जिवंत आहे, याचा लक्षात तुम्ही घ्या. सर्व शेतकरी बंधूंना मी विनंती करतो की हे एकरी जर अपेक्स कंपनीचं क्रॉप गार्ड आपण 2 लिटर जर दिलं, हे इकोसॉर्टद्वारा प्रमाणित आहे, अतिशय उत्कृष्ट दर्जाची मेटारायझिम अनस्पुली नावाची जैविक घटक आहे. आपल्याला याच्यापासून चांगलं नियंत्रण मिळेल. आणि एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, हुमणी लागण्याची कुणीही वाट बघू नका. अतिशय लहान लहान पिल्ले सध्या जमिनीत आपल्या लक्षात येत नाहीत आणि जेव्हा ते मोठे होतात तेव्हा आपल्या पिकाचा सत्यानाश करतात आणि ते नियंत्रण मिळवणं आपल्याला खूप कठीण जाते. एक तर नुकसानही होते आणि नियंत्रणही खूप कठीण होते, खर्चिक बाजू होती. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने एकरी जर 2 लिटर जमिनीतून हे दिले तर आपल्याला भविष्यामध्ये याचा चांगला फायदा होईल आणि आपल्याला होणारा नाहक त्रास आपल्याला टाळता येईल. धन्यवाद.